वेतन आयोग लागू होणं ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी असते. नवीन वर्षात आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं याला मंजुरी दिली आहे. मग आता सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार कधीपासून वाढणार? मंजुरी मिळाल्यापासूनची थकबाकी म्हणजे एरियर, त्याबाबत काय निर्णय झालाय? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. सरकारी केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारनं दोन हजार पंचवीस मध्ये आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली. सरकारच्या अधिसूचनेनुसार नव्या वर्षाच्या एक तारखेला म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू होण्याची अपेक्षा आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांना वाढीव पगारही एक जानेवारी पासून मिळण्याची अपेक्षा आहे, पण तसं होणार नाहीये. सध्या तरी सातव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांना वेतन राहणार आहे. सरकारनं आठव्या वेतन आयोगाला मंजुरी देऊनही नव्या वर्षाच्या सुरुवातीला पगार मात्र जुनाच का मिळणार आहे सांगते. त्यासाठी थोडं मागं जावं लागेल. केंद्र सरकारनं गेल्या वर्षी आठव्या वेतन आयोगासाठी मंजुरी दिली. त्यानुसार जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये वेतन आयोगाची स्थापना झाली. अधिकृत मंजुरी दिलेल्या या आयोगाच्या अध्यक्षपदी निवृत्त न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती झाली. तर त्यांच्यासोबत सदस्य किंवा सचिव म्हणून एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे I A S अधिकारी पंकज जैन यांनी काम पाहिलं. तर अर्धवेळ सदस्य म्हणून I I am बंगळुरूचे प्राध्यापक पलक घोष हे काम करतायत. हा आयोग केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचं वेतन, भत्ते आणि पेन्शन यांचा सखोल आढावा घेऊन सरकारला शिफारशी सादर करणार आहे. या समितीला किंवा आयोगाला सरकारला अहवाल देण्यासाठी केंद्र सरकारनं अठरा महिन्यांचा कालावधी दिला. आता या आयोगानं अहवाल देणं, सरकारनं हा दिलेला अहवाल स्वीकारणं आणि त्याची अंमलबजावणी कधीपासून करायची याचा निर्णय सरकारला घ्यायचा आहे. सध्याची स्थिती पाहता हे सगळं तात्काळ होणार नाहीये. आयोगाचा अहवाल सरकारकडे एक जानेवारीच्या आत दिला जाणार नाहीये. त्यामुळं आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी लांबणीवर पडू शकते. याचा परिणाम म्हणून केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक म्हणजे पेन्शनर्सना तात्काळ वाढीव पगार मिळणार नाहीये हे आता स्पष्ट झालंय. आयोगाच्या शिफारशी लागू होण्यासाठी अजून वेळ लागणार आहे. खरं तर वेतन आयोगाच्या शिफारशी साधारणपणे दर दहा वर्षांनी लागू केल्या जातात. सरकारच्या अधिसूचनेनुसार आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची अपेक्षा आहे. अहवाल सादर करण्यासाठी आणखी काही महिने शिल्लक असल्यानं कर्मचाऱ्यांचा पगार हा एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लगेच वाढणार नाहीये. तोपर्यंत सातव्या वेतन आयोगाचीच व्यवस्था लागू राहणार आहे. कर्मचारी आणि पेन्शनर्सना सध्याचा महागाई भत्ता, डी ए आणि इतर भत्तेच मिळत राहतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळानं आठव्या वेतन आयोगासाठी टर्म ऑफ रेफरन्स नोव्हेंबर महिन्यात दिलाय.
टर्म ऑफ रेफरन्स म्हणजे काय? तर देशाची आर्थिक स्थिती काय आहे, विकासासाठी किती निधी गरजेचा आहे, पगारवाढ द्यायची असल्यानं सरकारी तिजोरीची क्षमता किती आहे, हे सगळं या टर्म ऑफ रेफरन्समध्ये येतं. याचा सखोल अभ्यास करत आयोग आपला अहवाल मंत्रालयाला सादर करणार आहे. यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फिटमेंट फॅक्टर किती असणार आहे हेही आयोग ठरवतं. फिटमेंट फॅक्टर म्हणजे तो आकडा जो कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनासोबत गुणाकार करण्यासाठी वापरतात, म्हणजे मल्टिप्लायर, ज्यामुळं जी नवी रक्कम येईल तो नवा पगार किंवा नवं मूळ वेतन ठरवलं जातं. आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा दोन पूर्णांक चार ते तीन पूर्णांक शून्यच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सहाव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर एक पूर्णांक शहाऐंशी आणि सातव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर दोन पूर्णांक सत्तावन्न इतका होता. या फिटमेंट फॅक्टरमुळे पगार कसा वाढणार सांगते. एखाद्या कर्मचाऱ्याचं मूळ वेतन वीस हजार रुपये आहे, तर या मूळ वेतनासोबत दोन पूर्णांक चार न गुणाकार केला तर मूळ वेतन हे अठ्ठेचाळीस हजार रुपये इतकं होऊ शकतं. आता आठव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर दोन पूर्णांक चार टक्के राहिला तर कर्मचाऱ्याचं मूळ वेतन तब्बल अठ्ठावीस हजार रुपयांनी वाढू शकतं. आता हा फिटमेंट फॅक्टर निश्चित करताना आयोग काही गोष्टींचा विचार करतो, जसं की महागाई, दररोजचा खर्च आणि त्यावर देशाची आर्थिक स्थिती, क्षमता समजून येते. या आधारावर हा फिटमेंट फॅक्टर ठरवला जाणार आहे. हे सगळं असलं तरी कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बाबही समोर आली आहे. सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळाला लागू झाला होता. त्यामुळे आठवा वेतन आयोग लागू होण्याची प्रभावी तारीख एक जानेवारी दोन हजार सव्वीस हीच मानली जाणार आहे. याचा अर्थ आयोगाच्या शिफारशी स्वीकारल्यानंतर ज्या तारखेपासून नवीन पगार लागू होईल त्या तारखेपासून मागे जाऊन एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासूनचा संपूर्ण एरियर म्हणजे थकबाकी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनर्सना मिळणार आहे. गेल्या वेतन आयोगामध्येही अशीच पद्धत अवलंबण्यात आली होती. त्यामुळे एक रकमी मोठी रक्कम थकबाकीच्या स्वरूपात कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तुर्तास सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा एक जानेवारी दोन हजार सव्वीसचा मुहूर्त पुढे ढकललाय असंच म्हणावं लागेल. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.